काय मागण्या आहेत, कशासाठी तुम्ही उपोषणाला बसले?
आंदोलन.
आज जे आंदोलनाला आम्ही इथं बसलेलो तुम्हाला दिसत आहे सर, तर हे आंदोलन काल दिनांक 19 ऑगस्ट 2025पासून सुरू करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन करणारे सर्व आम्ही कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत काम करतोय. गेले <clears throat> 20-20, 25-25 वर्षापासून या विभागामध्ये सर्व आरोग्य कर्मचारी काम करत आहेत कंत्राटी तत्वावर, तेही तुटपुंजा मानधनावर. आणि 14 मार्च 2024 रोजी राज्य शासनाने आपल्या एक GR काढलेला आहे, जे की राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये काम करणारे जे कंत्राटी अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशा सर्व कर्मचाऱ्यांचे दरवर्षी 30% प्रमाणे रिक्त पदावर नियमित शासनसेवेमध्ये भरती करण्यात येईल, अशा पद्धतीचा हा GR आहे. आता GR निघून जवळजवळ 17 महिने पूर्ण झाले सर, पण याच्यावर अजून कसल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली दिसून येत नाही. त्याचबरोबर आम्ही दर 2 महिन्याला, दर महिन्याला प्रत्येक वेळेला मंत्रालयामध्ये असो, आमच्या सचिवालयामध्ये असो किंवा आरोग्य भवनला असो, जिथं आरोग्य आयुक्तालय आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आम्ही आमची राज्य स्तरावरील समितीचे कमिटी मेंबर, शिष्टमंडळ जातात, फॉलोअप घेतात. फक्त आणि फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीही आम्हाला आतापर्यंत आमच्या हाती लागलेलं नाही. आणि ह्याची वाट बघून बघून शेवटी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये जितके बी कर्मचारी आमचे आहेत ते सर्व कर्मचारी आमचे काल दिनांक 18पासून 19पासून या आंदोलनावर बेमुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.